नमस्कार सर्वांना, rashika's Mix+Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे लाल माठ बटाट्याची भाजी. लाल माठ ही शरीरासाठी खूप चांगली असते आणि ती कधीतरी आपल्याला ती खाणं गरजेचं असतं. तर मी ही स्वच्छ धुवून घेतली आहे आणि चाळणीत काढून घेतली आहे. त्यानंतर इथे मी बारीक चिरून बटाट्याचे काप केलेले आहेत, हे सुद्धा मी पाण्यात एका बाउलमध्ये ठेवलेत. त्यानंतर आपल्याला फोडणीसाठी इथे घेतलेला आहे मी कांदा आणि हिरव्या मिरच्या, दोन तीन हिरव्या मिरच्या आहेत, ह्या तिखट नाही आहे, तुम्हाला तिखट आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. त्यानंतर इथे मी लसूण बारीक चिरून घेतलेला आहे, किंवा तुम्ही ठेचून लसूण टाकला तरी चालेल. तर मी इथे बारीक चिरलेला आहे. आता आपण फोडणी द्यायला घेऊया. इथे मी कढईत तेल टाकते आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता ह्या तेलात आपल्याला टाकायचं आहे जिरं. जिरं छान असं तडतडू द्यायचं आहे. जिरं तडतडलं की त्यानंतर आता टाकूया लसूण. लसूणसुद्धा छान असं लाल होऊ द्यायचं, कारण पालेभाज्यामध्ये लसूण छान लाल झाला तर छान अशी टेस्ट येते भाज्यांना. तर मी आता मस्त असं लसूण लाल करून घेते. लसूणचा कलर लालसर झाला की त्यानंतर आपण कांदा टाकायचा आहे. तर आता हे बघा, लसूण लाल झाला, त्यानंतर मी टाकते मिरच्या. मिरच्यासुद्धा चांगल्या फ्राय करून घ्यायच्या आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे कांदा. कांदा एक मी मोठा चांगला बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा चांगला चिरून तो टाकून घेतला आहे. तो सुद्धा चांगला फ्राय करून घ्यायचा. लसूण मस्त असा लालसर असं झालेला आहे. हे लालसर झाल्यामुळे काय होतं, भाजीला मस्त अशी टेस्ट येते. तर कांदासुद्धा फ्राय करून घेतला. त्यानंतर इथे मी टाकलेली हळद, फक्त हळद टाकलेली, बाकी काही मी टाकणार नाही आहे. तर इथे एक चमचा हळद टाकल्यानंतर पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. छान असं परतवून झालं, एक दोन मिनटं चांगलं असं परतवून घ्यायचं. त्यानंतर आपण जे बारीक चिरून घेतलेले बटाटे आहेत, जे पाण्यात ठेवलेत, ते सुद्धा आपण आता टाकून घेऊया. हे बटाटे पूर्ण सगळे टाकून झाल्यानंतर हे मी आता मिक्स करून घेणार आहे. मिक्स केले त्यानंतर आता आपण ही भाजी हाताने तोडूनच टाकायची आहे. मी ही चिरणार, सुरीने वगैरे काही चिरणार नाही आहे, ही अशी हातानेच तोडून टाकायची आपल्याला. पालेभाज्या बहुतेक मेथी, लाल माठ, चवळी अशा भाज्या हाताने तोडूनच टाकायच्या.
त्यानंतर हे मी सगळी टाकून घेते. अर्धी टाकली, अजून भरपूर लाल माठ आहे, त्यामुळे पहिले हे सगळं मिक्स करून घेते मी, कारण पालेभाज्या अशा असतात की आपण जास्त आपण दिसतात त्या, पण नंतर शिजल्यावर एकदम कमी होऊन जातं. तर आता मी अर्धी टाकल्यानंतर हे मिक्स करून घेते, कारण पूर्ण सगळं टाकल्यावर मिक्स करायला जमणार नाही. आता मी अर्धी जी राहिली तीसुद्धा मी टाकून घेतली आहे बघा. ही सगळी टाकल्यानंतर आता मी पुन्हा सगळं मिक्स करणार आहे. आणि ही आता कढईभर दिसते, पण आता ही कढईच्या सुद्धा अर्धी निम्मी होऊन जाणार ही भाजी. ही लागते सुद्धा टेस्टी. तुम्ही बटाटा घालून बनवू शकता किंवा मुगाची डाळसुद्धा घालू शकता. मुगाची डाळ टाकून सुद्धा खूप टेस्टी बनते ही भाजी. मी बटाटा घातलाय कारण मिस्टरांना माझ्या मुगाची डाळ टाकून आवडत नाही, त्यामुळे बटाटा घालूनच सहसा पालेभाज्यामध्ये मी तशीच बनवते. आता हे सगळं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या भाजीला काही वेळ लागत नाही आणि ही वाफेवर शिजते, पाणी टाकायची सुद्धा गरज लागत नाही. आता हे सगळं मिक्स करून झालं की चवीनुसार आता आपल्याला टाकायचं आहे त्यात मीठ. आपल्याला अंदाजेच मीठ टाकायचं आहे, कारण ही शा-, भाजी आता दिसते तशी शिजल्यानंतर याच्याहून सुद्धा एकदम कमी होते, त्यामुळे मीठ सुद्धा अंदाजेच टाकायचं. आता हे बघा इथे पाणी सुटलेलं आहे आत्ताच, तर ह्याच पाण्यामध्ये ही भाजी शिजून जाते. आता मीठ टाकल्यावर पुन्हा मिक्स केलं आहे मी आणि त्यानंतर आता मी यावर झाकण ठेवणार आहे आणि पाच मिनटं वाफ काढून घेणार, कारण बटाटेसुद्धा मी बारीक चिरलेले आहेत, त्यामुळे पटकन शिजणार आहेत. आणि ही पाच मिनटात मी वाफ काढून घेतली, झाकण काढलं आणि मस्त ही पाच मिनटात आपली ही भाजी रेडी झालेली आहे. कोथिंबीर टाकली आहे मी वरतून. कोथिंबीर टाकल्यावर सुद्धा पुन्हा एकदा मिक्स करणार आहे ही भाजी मी. बघा झटपट होते ही, सकाळच्या तुम्ही डब्याला सुद्धा ही बनवू शकता की पटकन होऊन जाते. रात्री निवडून ठेवली की सकाळी बनवली की पटकन पाच मिनिटात ही भाजी रेडी होते. फक्त बटाटे थोडे बारीक एकदम पातळ चिरायचे, मग भ-, पूर्ण भाजी पटकन शिजते. आणि अशी मस्त अशी लालसर आपली ही लाल माठाची भाजी रेडी झालेली आहे, लागते सुद्धा टेस्टी. तर अशा माझ्या या पद्धतीने बनवून बघा, मी सर्व केली छान अशी प्लेटमध्ये. तर कसं वाटलं हा व्हिडिओ? जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा आणि मला जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर अशा पद्धत तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.